नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन इम्पॉर्टंट अपडेटबद्दल ह्या ठिकाणी विचार करणार आहोत आणि त्याविषयी प्रॉपर आपण ॲनालिसिस करणार आहोत. सो मित्रांनो, जे दोन अपडेट आहेत ते खूप जास्त महत्त्वाचे अपडेट आहेत. तर मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हाला एक अनुरोध करू इच्छितो की जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अद्यापपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच डेली घडामोडी स्टॉक मार्केटविषयी आपण ह्या ठिकाणी काय करत असतो, त्याविषयी आपण चर्चा करत असतो आणि आपल्या दर्शकांना ह्याबद्दल आपण माहिती देत असतो. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. सो सर्वप्रथम मित्रांनो, जे अपडेट निघून आलेलं आहे ते आलेलं आहे इक्झिगोबद्दल. सो मित्रांनो, इक्झिगो हा जो आहे ती एक जी कंपनी आहे त्याचा IPO सध्या मार्केटमध्ये येतोय आणि 10 तारखेला हा IPO open होतोय. 10 ते 12 या दरम्यान तुम्ही ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, IPOमध्ये तुम्ही पैसे लावू शकता. सो सर्वप्रथम आपण यांची सर्व्हिस, यांचं प्रोडक्ट काय आहे ते आपण पाहून घेऊया. सो मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती एक सर्व्हिस बेस्ड कंपनी आहे, म्हणजेच ट्रेन, फ्लाईट, बसेस, हॉटेल्स यांचं जे काही बुकिंगचं काम आहे ती ही कंपनी करते ऑनलाईन बेसिसवरती. सो मित्रांनो, थोडक्यात तुम्ही म्हणू शकता की एक ट्रॅव्हल कंपनी आहे. ट्रॅव्हल मला किंवा जे टुरिस्ट असतात त्यांना मदत करण्यासाठी ही कंपनी काय करते, काम करते. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी जर तुम्ही आता याचं जे काही प्राईस बँड बघितलं तर 93 रुपये ह्याचं प्राईस बँड आहे, म्हणजे जे काही IPOचं प्राईस बँड आहे ते 93 रुपये आहे. म्हणजे ह्या प्राईजवर तुम्ही ह्या ठिकाणी बिडिंग करू शकता ह्या IPOसाठी आणि 10 जून ते 12 जून ह्या दरम्यान तुम्ही या IPOमध्ये पैसे लावू शकता. आता ग्रे मार्केटमध्ये मित्रांनो ह्याचं जे काही प्राईस आहे ते 128 रुपये चालू आहे, म्हणजे साधारणतः 33% वर ह्याचं प्राईस काय आहे ग्रे मार्केटमध्ये ह्या ठिकाणी सध्या चालू आहे, जेणेकरून हा IPO चांगल्या लिस्टिंग गेनने ओपन होईल असा ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सचा आणि त्याचबरोबर ब्रोकिंग हाऊसेसचा अंदाज आहे. आणि पर्सनली जर मला विचाराल तर सध्या मार्केटची जी काही कंडिशन आहे ती खूप खूप चांगली आहे, बुलिश मार्केट आहे सध्या, त्यामुळे जे काही IPOs ह्या ठिकाणी ओपन होणार आहे ते चांगल्या लिस्टिंग गेन्सनेच ओपन होतील असा माझा ह्या ठिकाणी अंदाज आहे. सो जर तुम्ही लिस्टिंग गेन घेणार असाल सो ह्या IPOमध्ये तुम्ही काय करू शकता, पैसे लावू शकता. ऑब्वियसली 333 करोड रुपयांची यांनी काय केलेले आहे ऑलरेडी यांनी इन्कम या ठिकाणी IPOच्या माध्यमातून किंवा फंड रेझिंग यांनी IPOच्या माध्यमातून केलेले आहे. म्हणजे हा जो काही डेटा आहे तो ग्रे मार्केटचा या ठिकाणी डेटा आहे. सो मित्रांनो, IPO मार्केटसाठी जी काही आपली इंडियन मार्केट आहे ती खूप जास्त पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. सो सध्या असे सिनेरिओ दिसून येत आहेत की मार्केट बुलिश असल्यामुळे हा IPO खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी ओपन होऊ शकतो. बट लॉंग टर्मसाठी हा स्टॉक मला चांगला दिसत नाही आहे, कारण हे जे काही सेक्टर आहे ते खूप जास्त कॉम्पिटेटिव्ह सेक्टर आहे. बट लिस्टिंग गेनसाठी जर तुम्ही ट्राय करणार असाल तर नक्कीच ह्या IPOमध्ये तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करू शकता. सो आता नेक्स्ट अपडेट आपण पाहूया. सो मित्रांनो, जे नेक्स्ट अपडेट आहे ते आहे मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेस हा जो काही स्टॉक आहे, ही जी काही कंपनी आहे त्यांनी एक बोनस या ठिकाणी इश्यू केलेला आहे आणि हा बोनस जो आहे मित्रांनो तो बोनस कितीचा आहे, 3:1चा हा काय आहे मित्रांनो ह्या ठिकाणी बोनस आहे. म्हणजे जर तुमच्याकडे एक स्टॉक असेल सो तुम्हाला ह्या ठिकाणी 3 स्टॉक्स बोनसमध्ये ह्या ठिकाणी दिले जाणार आहेत ह्या कंपनीच्या माध्यमातून. सो मित्रांनो, ह्याच्यासाठी जी काही रेकॉर्ड डेट आहे ती 10 जून आहे. जर 10 जूनच्या अगोदर तुमच्या अकाउंटमध्ये डीमॅट अकाउंटमध्ये हे स्टॉक्स असतील सो तुम्हाला एका स्टॉकच्या बदल्यात ह्या ठिकाणी काय मिळणार आहेत, 3 स्टॉक्स ह्या ठिकाणी मिळणार आहेत. सो करंट प्राईसचा जर आपण विचार केला तर 2424 रुपये 95 पैसे करंट प्राईस चालू आहे. आणि फ्रायडेच्या दिवशी, ओके, फ्रायडेच्या दिवशी लास्ट ट्रेडिंग सेशन होतं, त्यावेळेला 5.70% तेजी ह्या न्यूजमुळे ह्या स्टॉकमध्ये आपल्याला दिसून आलेली आहे. सो मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती NBC म्हणजे ज्याला आपण म्हणतो की non banking financial services NBFC सेक्टरमधील खूप दिग्गज कंपनी आहे. Demat account services, mutual fund services, portfolio management services अशा पद्धतीच्या सर्व्हिसेस ही कंपनी काय करते ह्या ठिकाणी प्रोव्हाइड करते. लॉंग टर्मचा जर तुम्ही परफॉर्मन्स बघितला तर खूप चांगला परफॉर्मन्स ह्या ठिकाणी आहे आणि खूप जास्त दिग्गज आणि खूप जास्त रेप्युटेड अशी ही कंपनी आहे. सो मित्रांनो, जर ह्याचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. बट माझ्या मते आता सतत इन्व्हेस्टमेंट करण्याची ह्या ठिकाणी संधी नाही आहे, कारण 10 जून ह्या ठिकाणी रेकॉर्ड डेट आहे आणि ऑलरेडी रविवारी मंडेला 10 जून आहे. सो माझ्या मते हा स्टॉक तुम्ही आता ग्रॅब करू शकणार नाही आहात. बट एक एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनसाठी ही गोष्ट मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलेली आहे. सो मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.